Three Cheersच्या khauntarpahaमध्ये मी भक्ती तुमचं स्वागत करते. आज नवरात्र स्पेशल एपिसोडमध्ये मी पुन्हा आली आहे तेजा काकूंना भेटायला आणि तेजा काकू करणार आहेत रताळ्याची फेणी. हा पदार्थ काय आहे, तो कसा करतात हे आपण पाहूया. काकूंनी त्याच्याबरोबर एक गंमत पण केली आहे. हे सगळं बघण्यासाठी चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्यासोबत आहेत तेजा काकू. नवरात्रीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
आज आपण कोणत्या रेसिपीज करणार आहोत?
आता आपण ना फेणी करणार आहोत, पण फेणी ही म्हणजे गोव्याची नाही बरं का, किंवा मैद्याची पण नाही. ही आपण करणार आहोत उपवासाची फेणी.
बर, अच्छा.
आणि त्याच्यासाठी ना आपण वापरणार आहोत रताळी. अगदी सोपी अशी ही रेसिपी आहे. आपण ही म्हणजे तुम्ही कराल तेव्हा तुम्हाला कळेल की अरे किती सोपी रेसिपी आहे असं.
अच्छा.
आणि ही रेसिपी माझ्या सासूबाईंची आहे.
ओके.
सासूबाईंना म्हणजे ॲक्च्युली आपण रताळ्याचे नेहमी काप करतो की नाही, थोडेसे उकडून घेतो आणि किंवा वाफवून घेतो आणि पाकात टाकतो.
हो हो.
तर त्याच्याऐवजी माझ्या सासऱ्यांना ते असं ओला हात आवडायचा नाही, म्हणून ते म्हणायचे काहीतरी कुरकुरीत पाहिजे. म्हणून माझ्या सासूबाईंनी ही रेसिपी सुरू, म्हणजे बहुतेक ही त्यांची ओरिजिनल रेसिपी म्हणायला हरकत नाहीये असं आहे.
ओके.
त्यामुळे ह्याचं क्रेडिट माझ्या सासूबाईंना आहे.
वा वा, मस्त. आता याच्यासाठी काय लागतं मग आपल्याला?
ही रताळी घेतली आहे. ही साधारण 2 मध्यम आकाराची रताळी आहे.
ओके.
ती एक तासभर पाण्यात मी स्वच्छ त्याची माती काढून घेतली, स्वच्छ धुवून घेतली 2-3 पाण्यांनी, त्याची सालं काढली आणि मग ती आपण किसलेली आहे.
हं, हं. हं, हं. ओके.
हां, फक्त ती एकदा किसल्यावर मग मात्र त्याचं पाणी काढायचं नाही, कारण त्याला जो स्टार्च असतो तो आपल्याला महत्त्वाचा आहे.
हो.
नंतर ही पिठी साखर घेतली आहे एक वाटीभर, आणि हे तेल किंवा तूप, म्हणजे तुम्हाला जे काय उपासाला तेल चालतं नाही, हे मी रिफाईंड तेल घेतलेलं आहे.
हं, हं. ओके.
आता आपला गॅस तापलेला आहे आणि त्याच्यावरचा तवा पण तापलेला आहे. आता आपण करायला सुरुवात करूयात. आता हा नॉनस्टिक तवा आहे, त्याच्यावर मी थोडंसं तेल घालते किंवा आपण त्याच्यावर हे डायरेक्ट जी रताळ्याचा किस आहे ना तो घालून घ्यायचा. हा असा जवळजवळ घालायचा, खूप जाड पण नाही आणि खूप पातळ पण नाही.
ओके.
आणि हा चांगला दाबून घ्यायचा.
अच्छा.
आणि मग आता त्याला तेल घालायचं. थोडंसं तेल कमी जास्त आपल्याला जितकं डाएट करायचं असेल त्या प्रमाणात तेल घालायचं. आता हे अगदी मंद गॅसवर हे एक 5 मिनिट आपण ठेवायचं. आता काहीच करायचं नाही, हलवायचं नाही, त्याला हातच नाही लावायचा. एक 5 मिनिटात खालचा भाग ब्राऊन झाला की हा आपण उलटणार.
पिठी साखर घालायची ना याच्यावर आता?
हां, ही पिठी साखर घालतोय आपण. तर हे मी परत एकदा उलटून घेते. हां,
ओके.
आता एक 2-3 मिनिटात होऊन जाईल.
ती पिठी साखर कॅरमलाइज होईल?
हो हो, ही पिठी साखर आता कॅरमलाइज झाल्यावर तो खुसखुशीतपणा त्याला अजून हे होईल आणि त्याच्याने बाइंडिंग पण येईल, कुरकुरीत होईल अगदी.
ओके. ओके.
आता एक 5 मिनिट परत आपण शांतपणे थांबूया. याला ना हात लावावा लागत नाही, फक्त तुम्हाला तेवढा पेशन्स पाहिजे की आपण एक टाकले एक 5-5 मिनिट. आता आपण इकडनं पण घालून घेऊ वरच्या साईडने, म्हणजे दोन्हीकडनं छान ते कुरकुरीत होईल. खुसखुशीत नाही होणार, हे कुरकुरीत होईल.
कॅरमलाइज झाल्यामुळे आणखीन त्याची चव वेगळी येईल असं वाटतंय.
हो हो, अगदी अगदी. हो, आता पाहिजे तर ह्याच्यामध्ये तुम्ही वेलदोड्याची पूड घालू शकता, ह्याच्यावर पाहिजे तर घालू शकता, पण ह्याचे स्वतःचाच वास इतका छान आहे ना की मी काही घालत नाही. म्हणजे जनरली खूप काही मी नटवत नाही पदार्थांना, म्हणजे ते तसेच्या तसेच छान लागतात.
छान गोल्डन असा रंग.
हो हो, आता आपण हे काढून घेऊयात आणि मग गार होऊ देऊयात, कारण गार झाल्याशिवाय ते कुरकुरीत नाही होणार.
ओके.
वेगळे वेगळे ठेवूयात, नाही तर ते एकमेकांना चिकटतील बरं का, कारण ती अजून साखर हे आहे ना गरम आहे त्यामुळे. ओके, आता हे गार झाले की आपण सर्व करूयात. तर आपण मगाशी ते केलेत ना फेण्या, ते आपण आता प्लेटिंग करू त्याचं.
हो.
हे पहा, मी त्या ठेवून घेतले आहे त्याच्यात आहे ना, मस्त त्याला ग्लेज पण आलेली आहे साखरेची.
हो, हो, हो.
आणि मी मगाशी तुला म्हटलं ना सरप्राईज, ती ही आहे rabadi.
हो. ओ.
आणि त्याच्यातनं मी नारळ घातलाय, म्हणजे दूध भरपूर आटवलं आणि त्यात नारळ घातलंय आणि बाकीचे आपले ड्रायफ्रूट साखर वगैरेचं सगळं घातलेलं आहे.
बरं, बरं. ओके, ओके.
ही rabadi आपण इथे त्याच्याबरोबर खायला द्यायची, म्हणजे सोने पे सुहागा म्हणतात तसं.
आहा! काय छान दिसतंय.
ओके, आणि ह्याच्यावर आपण थोडेसे ड्रायफ्रूट्स घालूयात.
तर आपली अशी डिश तयार आहे. तोडून दाखवू?
मस्त. हो, तोडून दाखवा, तोडून दाखवा.
तोडून दाखवू का? कारण ती खुसखुशीत होणं महत्वाचं आहे.
हो, तोडून दाखवा.
हां, देवा रामा शिवा, हे बघ आहे ना,
हो. अरे वा! हो.
एकदम ती अशी कुडकुडीत झाली बघ.
अगदीच छान. हो, हो.
त्याचा छान तुकडा पडतो आहे. आता हा तू खाऊन बघ आणि मला सांग कसं झालंय ते.
हो. हो, हो, हो. रताळ्याची फेणी तयार आहे.
येस.
ती इतकी छान पद्धतीने तयार झाली आणि बघताना मला असं कधी एकदा ते पलटलं जात आहे का किंवा काय असं थोडंसं असं कालवा-कालव झाली होती.
<laughs>
पण ते इतकं छान कॅरमलाइज झालं आहे. तुम्ही बघत असाल हे
बेसिक ना याला पेशन्स पाहिजेत म्हणजे, आणि नॉनस्टिक पॅन पाहिजे, म्हणजे मग त्याच्यावर आपण टाकून ठेवलं की ते होत राहतं.
प्रचंड पेशन्स हवे. हो. हो, हो. पण पेशन्स जरी लागत असला तरी त्याचं फळ ना खूप छान येतं.
हो, अगदी अगदी, खरंच आहे.
हो, हो. आणि तवा जर व्यवस्थित तापला असेल तर ते व्यवस्थित करता पण येतं.
अगदी अगदी, हो हो हो, एकदम एकदम.
हो. तुम्ही बघू शकता इतकं छान ते कॅरमलाइज झालेलं आहे साखरेमुळे.
हो,
मी चव बघते.
अगदी अगदी.
आणि ही rabadi.
हां, rabadi तू अशी याच्यावर काढून घेतलीस तरी चालेल.
आहाहा! इतकं सुंदर कॉम्बिनेशन आहे.
हो ना.
म्हणजे rabadi बरोबर असं काहीतरी मी पहिल्यांदा खाते.
आणि ही नारळाची rabadi, म्हणजे आपण नुसतीच जशी सीताफळ rabadi करतो तशी ही नारळाची rabadi.
हो, हो. नारळाची rabadi आहे.
हां, भरपूर नारळ घालून केलेले.
अच्छा.
हां
त्यामुळे त्या rabadi चा एक वेगळा स्वाद येतोय आणि नारळाचं टेक्स्चर येतंय त्याला.
हां, आणि त्याला एक तो टेक्स्चर एक येतं ना नारळ.
हे दोघं म्हणजे हे सॉफ्ट अशी rabadi आणि कॅरमलाइज झालेलं आपलं
येस, फेणी.
कॅरमलाइज झालेली ही फेणी ती कुरकुरीत लागते. मला साशंक होते मी की कसं लागेल, काय लागेल, पण ही डिश कमाल आहे.
<laughs> आणि तू जेव्हा विचारलंस ना फक्त दोनच पदार्थ, त्याच्यात फक्त साखर आणि रताळं, असं तुला जरा असं.
हो, हो, हो. मी तेच विचारलं की एवढ्याच्याने कसं होऊ शकतं हे? पण ते फारच लाजवाब झालं. म्हणजे डेझर्ट म्हणून कधीतरी आता नक्कीच अगदी.
अगदी अगदी. आणि मी तुला मगाशी म्हटलं तसं आपलं आप्पे पात्र असतं नॉनस्टिक, त्याच्यामध्ये घालायचं, व्यवस्थित ते दाबून घ्यायचं, मध्ये खड्डा ठेवायचा आणि मग त्याच्यात ही rabadi घालायची आणि सर्व्ह करायचं.
हो, हो. हो. हो, हो. हो. हो, हो. एक अतिशय वेगळा आणि छान असा हा पदार्थ या निमित्ताने मिळालेला आहे. नवरात्रीत तुम्ही हा करून पाहाच, पण दिवाळीतही एक वेगळा गोडाचा प्रकार म्हणून हा करता येऊ शकतो.
हो, कधी कधी आपला उपास असतो ना, आता वर्षभरच काही ना काहीतरी उपास चालू असतात, तर एरवी पण करायला हरकत नाही.
हो, हो. हो. अगदी नक्कीच. पण उपवासाव्यतिरिक्तही एक वेगळं डेझर्ट म्हणून हे करता येऊ शकतं.
हो हो हो, अगदी अगदी.
Okay, Yes.
yes.
So मला फारच छान वाटली ही रेसिपी. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आपण रताळ्याची फेणी पण खाल्ली आणि मी ती त्या रबडीबरोबर खाल्ली. नारळाची rabadi हा एक वेगळा प्रकार या निमित्ताने मी चव घेते. मला उत्सुकता आहे इतकी छान टेक्स्चर आहे त्याला, नारळाचा एक छान स्वाद आहे. कशी केली ही rabadi?
खरं सांगू का, म्हणजे अर्धा लिटर दूध घेतलं. ही शॉर्टकटची rabadi आहे थोडक्यात सांगायचं तर.
बरोबर. हं,
आणि आपल्याकडे खूप दूध नसतं किंवा खवा घालायला नसतं किंवा खूप वेळ उकळू नाही आपण शकत.
हं. हं, हं. हो.
त्यामुळे अर्धा लिटर दूध साधारण 2 म्हणजे 3-3.5 कप होतं, तर ते 2 कपापर्यंत करून घेतलं आणि त्यात 1 वाटी नारळ घातलं आणि ते नारळ चांगलं उकळू दिलं.
हं, हं. ओके. ओके. बरं.
जरा घट्ट झाल्यावर साखर आणि आपले ड्रायफ्रुट्स आणि दूध मसाला वगैरे घातलं.
ओके.
त्याच्यात तुम्ही नंतर केळं पण घालू शकता, तुम्ही पायनॅपल पण घालू शकता, तुम्ही ॲपल पण घालू शकता.
बरं, बरं. अच्छा. ओके.
असं काहीही घालून तुम्ही ते अजून सजवायला आपल्याला भरपूर प्रकार आहेत.
ओके. म्हणजे या निमित्ताने एक अजून तिसरा प्रकार आपल्याला कळला, ते म्हणजे नारळाची rabadi. अगदीच कमाल ही रेसिपी आहे आणि सोपी वाटते मला तशी.
येस, नाही खूप छान, खूप सोपी आहे.
त्याच्यामुळे तुम्ही नारळाची rabadi हा पण एक प्रकार करू शकता.
म्हणजे हे एकीकडे लावलं ना आपण तव्यावर तर आपल्याला पेशन्स पाहिजेत आणि ते करूच तोपर्यंत हे होऊ शकतं एका साईडनं, दोन्ही एका वेळेला होऊ शकतात.
हो. नक्कीच, नक्कीच, नक्कीच. नक्कीच, नक्कीच. ही नारळाची rabadi या फेणीबरोबर व्यतिरिक्त आपण वेगळी पण.
कशा हो, नुसती डेझर्ट म्हणून पण तुम्ही घेऊ शकता. अजून एक सांगते की ह्याच्यामध्ये आपण एरवी आपण आता उपासाला फ्रूट सॅलेड करत नाही, कारण त्यात म्हणजे करतो पण घट्टपणा नसतो. तर कस्टर्डच्या ऐवजी हे असं करून ह्याच्यात सगळे फ्रुट्स घालायचे, म्हणजे त्याचे अजून एक फ्रूट सॅलेड होऊ शकतं छान.
ओके. नक्कीच. इतकी छान माहिती देतात या आणि छान माहितीपेक्षा टिप्स आहेत खूप साऱ्या, की कशाप्रकारे तुम्ही छोट्या-छोट्या गोष्टींमधनं वेगवेगळे प्रकार करू शकता.
हो, बेसिक आणि घरातल्या गोष्टी जास्तीत जास्त वापरून आपण करू शकतो ह्या गोष्टी.
हो, हो. अगदीच, अगदीच. मला हा एपिसोड करताना फारच शिकायला मिळतंय आणि एक वेगळा अनुभव मिळतोय. त्याच्यामुळे पुन्हा एकदा thank you Teja काकू. इथेच.
पुन्हा एकदा thank you तुलाच की तू येऊन माझ्याकडनं हे शिकलीस म्हणून.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, या नाशिकला राहतात आणि खास पुण्यात 2-4 दिवसांकरता आल्या होत्या आणि आमचं अचानक बोलणं झालं आणि त्या लगेच तयारही झाल्या ही रेसिपी करायला. सो मला स्वतःला खूप आनंद झाला आज त्यांच्याबरोबर ही रेसिपी करून. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तेजा मॅमचं कुक विथ तेजा हे यूट्यूब चॅनल आहे, तेही सबस्क्राईब करा. त्याच्यावरती इतक्या छान रेसिपीज असतात, त्यामुळे तेही सबस्क्राईब करा. आणि माझंही चॅनल.
आणि हिच्या चॅनेलला अजून सबस्क्राईब करा, भरपूर सबस्क्राईब्स मिळू दे आणि तुझं चॅनेल असंच खूप छान मोठी हो.
Thank you, खूप खूप धन्यवाद. इतक्या छान recipes तुम्ही मला दाखवल्यात त्याबद्दल.
धन्यवाद. Thank you. Yes, thank you.
Yes, thank you. Three cheers.